नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओत स्वागत असा. आणि मी आता असं आहे मालवण तालुक्यातील आडवली या गावात आणि आमचे भावाजी असत अळंबी मस्त की खालो, भजी बिजी खालो आणि आता भुईमुग घालू गेलो. अं, काही शेतकरी हे पॉवर टिलरच्या साहाय्यानं नांगरणी करतात आणि काही शेतकरी हे बैलांच्या साहाय्यानं नांगरणी करतात. आणि नंतर पेरूची पद्धत, भुईमुग पेरूचो नसता, घालूचो असता, एक एक गर असता तो, अशी काही पद्धत असा. तर आता आम्ही हय इलो भुईमुग घालूक, आमच्या पाहुण्यांची शेती असा. गावाक येऊन कसा वाटता तुमका?
एकदम मस्त, एकदम फ्री एकदम वाटतं, कसलं टेन्शन नाही, काय नाही.
मस्त की निसर्गाच्या सानिध्यात. आणि आता मस्त की सर शेती करतात. पाऊस अं, गेलेलो असा आणि मस्त की कडकडीत ऊन लागता. मी मागे एकदा म्हटलेलं आहे की पाऊस अं, जातलो काहीतरी थोडंफार, तो ह्यासाठी गेलेलो असा. बरेचसे शेतकरी पावसाळ्यात पण भुईमुगाची शेती करतात आणि नाचणी करतात, कुळीद वगैरे करतात, अं, भरडो कुळीद म्हणतात त्याका. असे बरेचसे उन्हाळी पावसाळी शेती करणारे कोकणातले शेतकरी असत. आणि ह्याचमुळा कोकणातलो शेतकरी हो समृद्ध असा आणि आत्महत्या करूचो विचार पण करत नाही. बरेचसे असे शेतकरी या बैलांच्या साहाय्याने नांगरणी करतात. पॉवर टिलर फक्त सुरुवातीक लावचो असता असा ते काहीतरी म्हणवते, कारण ढेप येताना ढेप ढेप मारूची लागता. पॉवर टिलरने जर नांगरणी केली तर ढेप मारूची लागत नाही. आणि या सगळा रान दिसता ना, ह्या रान वगैरे सगळा काढूचा लागता आणि त्याच्यानंतर नांगराच्या साहाय्यान चरी मारूची लागता. तर अशा पद्धतीत काही भुईमुग घालूचो असा. तर बघूया कसो काय भुईमुग घालतात तो. तर आजचो व्हिडिओ हो भुईमुग शेतीचो होतला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडलो तर एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद. तर हे असत आमचे पाहुणे, आडवली गावात आमचे भरपूर असे पाहुणे असत. ह्यो गोप्रो हा ना हेका एक एक तास मारीत जाता आणि पाठोपाठ काय गरगली जातले पाठोपाठ. बरीचशी मंडळी आलेली असा. हे सगळो भुईमुग नाचणी नाही,
सगळं भुईमुग. नाचणं सगळे वरती.
नाचणं लावल्यानी
नाही.
ह्या या शेतीक पाऊस कमी होय ना, पाऊस अजिबात असता नाही. हा बैलांची नावं काय?
बबनिया.
बबनो. ह्यो बबनो आणि तो तो बाळो.
हा, तो बाळो.
बबनो आणि बाळोची जोडी असा. त्यात आपले शेंगदाणे असत.
हम्म.
कसला बियाणा आहे? सरकारी काय?
हम्म.
हं? गावठी बियाणा. आम्ही जो उन्हाळी भुईमुग घालतो ना तो असे दंड धरतो, म्हणजे त्याका आतमध्ये पाणी जाऊ, हा पाणी लागासाठी.
ते पाणी लागासाठी.
आणि नंतर मग नांगराच्या साह्यान सरळ असं चरी मारतो. पण आता हे काय करतले, हे कोपरे भरपूर मोठे असत आणि तेवढा शक्य नाही, म्हणून बैलांच्या साह्यान नांगरणी करीत जातले ना त्या बरोबर पाठोपाठ पाठोपाठ घर घालूची असत आणि त्याका मंडळी पण जास्त लागता. आता जास्त करून सगळे शहरात जाऊ लागलेले असत. पण आमचे बहीण आणि भावाजी बघा, आमची बहीण आणि भावाजी आमचे मस्त शेती करतात, मस्त की मुंबईसून निवृत्त होऊन इलेले असत आणि हे शेती करतात, भुईमुग घालत असत.
हे जास्त परत आणखी
बघूया कसो घालतात तो भुईमुग. हा, आता आता तास तकडे मारत असत आणि त्या तासाच बरोबर एक एक घर घालीत जायचं. एक एक काय दोन घालतात असं एक एक पाठोपाठ पटापट पटापट घालीत जायचा, म्हणजे का कमार ताट होई.
ओके.
<laughs> कमार त्याका ताट होई. आता हे पाठोपाठ दुसऱ्यान उरीत चालायचे.
हे बघ, बरोबर आहे ना?
बरोबर आहे, बरोबर आहे. तो ह्यो आज पातळ झालो हा, इथं, हा एवढं बरोबर आहे.
हे इथे पातळ झालं आहे ना.
दोन दोन घालू नको, एक एकच घाल. अशा पद्धतीत असे पूर्ण पाठोपाठ पाठोपाठ वेगवेगळ्या तकडे दोघांनी राहायचा, हय दोघांनी राहायचा, त्या दोघा त्या तासाक दोघांनी राहायचा, असा काहीतरी ह्या गणित असा. ते मग ते तसे उभे उभे राहून टाकतात तसे टाका, त्याचं वाकान तुमका जमाता नाही. ते मग ती बघ कशी टाकतात ऐकलं, हा हय तशी उभी राहा.
कडे घातलास काय हो?
हे आता पाठोपाठ हुरत जायचं का काय करायचं?
ते काय तो तिकडे उरवणार.
म्हणजे त्या बैलांच्या आहे ना सरटा घरांचा सरपा बिरपा जायची का शक्यता नाही, नाही ना.
आणि ह्याच्यावर माती.
ही काय पडत जाता माती, ते उरले, ही काय उरले उरले.
हो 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 हो
हा पण त्या कसा ह्या थांबून थांबून सगळा घेऊ काय ना.
हो हो घालून होय, घालून हो काय
हा म्हणजे ह्या तासाक दोघा जाणार, त्या तासाक दोघा जाणार, चारही बाजून दोघा दोघा होई.
तसंच राहू गाडीत चलतो परत.
पण आता तिकडे वरच्या ह्याच्यात काय काय नाही माहिती. हा हैसरच ह्या लावतात काहीतरी, लेअर घर टाकतात, असा काहीतरी जुगाड असा.
ते आता मशीन काढले नाही आता.
हा नाही मसनीपेक्षा ह्या आपला वारा बैलांच्या साह्यान ह्या ह्या काम भारी कायता. पॉवर टिलरलाच गुटो ला बांधल्यानी या ह्या काम भारी हा.
अरे हो.
सगळे घर घालून झालेले असत. हा मासे मासे ऐकतोय म्हणता, मासे ऐकत. नाव काय तुझा? अपूर्वा. अपूर्वा मासे ऐकता आणि हय वडापाव खातो. बैल जमले.
होय.
हा मग बैलांका या काय भारी सवय केलास.
काय आपण आपण खातो आणि बैलांका नको.
हा हा शहरातलं वडापाव गावा किलो.
बाजू बाजू येऊ देत नाही.
त्यांची नाव काय?
ह्यो मोठो आणि ह्यो टिकलो.
हा मोठो आणि टिकलो. ये ये बुत्ती काय मारूक ना ये.
नाही नाही काय काय होत ह्याच्या पुढे येऊ नको जरा राग.
ये. हा रागीट असा झालो भुईमुग घालून पुरो. ह्या काम भारी या. बैलांका त्रास कमी ना?
या आजच काढलं हा आणि रंगवायला केलं.
हो हा बैलांका त्रास होता म्हणून अशा पद्धतीत गोटो मारता असत.
हा तर
काही शेतकरी हे बैलांका जपणारे पण असत.
होय तर.
हा
नाही नाही या बरोबर.
तकडे तकडे त्या बैलांची नावं काय ती विचारून यावी. हा हा त्या बैलांची नावं काय ती विचारून यावी.
जावा जावा रे.
हा मंद अशी वाऱ्याची झुळूक केलेली असा. आणि अशा पद्धतीत
पाणी खातो.
शेंगदाण्याचे घर घालत असत. हा बाजू हो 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 हा सावकाश सावकाश. ह्याचं नाव काय? जांभळो. हां हां हा सर मोडान का मोडान रावला म्हणतात ना, मोडान रावला आहे सर. तुझं नाव काय गो?
करीना.
किती the
graduation झालं.
ग्रॅज्युएशन झाला? बघा ग्रॅज्युएशन झालेला पोर किती करता. शेतीची आवड आहे तुका?
हो.
नाही तर आजकालची ग्रॅज्युएशन झालेली पोरगी असला काय करीत नाही. मग आता पुढे काय करूचा? ॲग्रिकल्चर मग शेतीच करूची.
नाही.
हा तुझा गो?
ग्रॅज्युएशन झाला.
अरे वा, ग्रॅज्युएशन झालेली पोरगी शेती करतात बघा. जास्त पाऊस पडलो तर हे घरकुसाची शक्यता असा, पण निसर्ग ह्यो सगळ्यांका साथ देणारो असा. निसर्ग ह्यो आपणच जपाचो असा. निसर्गाक जर आपण हानी पोचवली ना तर निसर्ग आपला रूप दाखवतलो. आता बघा मी मागे एका व्हिडिओत म्हटलेलं आहे की पावसात भुईमुगाची शेती करतात, नाचण्याची शेती करतात आणि कुळीद वगैरे करतात. आणि त्याच्यासाठी थोडंसं पाऊस कमी होया. आणि आता बघा मस्त एक कडक ऊन पडलेला असा आणि निसर्ग किती शेतकऱ्याक साथ देतलो. बैल काय केलास? बैल काय केलास?
अरे आता सोडलं होतं, दमले हैराण झाले.
बैल दमले. बैलांका त्रास होता म्हणून बघा स्वतः नांगर वडतात. तुमचं नाव काय? नाव काय तुमचा?
कोणता माझा सचिन गाडी
सचिन Ghadigaonkar. तुमचा हो?
रवींद्र गाडी.
म्हणजे आमचे पाहुणेच असास.
मग अरे तुमचे पाणी
आम्ही गाडी अवकर गोठण्यातले. हे बघा बैलांका बैलांका त्रास होता म्हणून स्वतः नांगर ओढत असत आणि मस्त मस्त की असे सरळ भुईमुगाचे घर घालत असत. एक एक घर घालायचो. हा गोडभर चहा घेऊया पाहुण्यांबरोबर. शाबास. व्हॉट्सअपला नाही अमेरिकेत जातला. होय अमेरिकेत जातला, अमेरिका अमेरिकेत जातलो व्हिडिओ ह्यो. असं जास्त असं वरच्यावर धरायचो नांगर. हा हा असं ह्याच्यावर परत गुट्टो मारू होयो ना.
काय थंड नाही झाली.
गुट्टो तुम्हीच मारतालास बैलांका त्रास होता म्हणून. काय करतोस?
आम्ही पण घालता.
हे घर विकत आणलास का शेंगे पडलास?
नाही, आमच्या घरचे.
घर ते जे पावसातलेच ठेवलेलास,
हो हो.
म्हणजे पावसातले ठेवलेले घर असत. आणि इकडे ह्या बघा काय करतात, ह्याकडे गुट्टो मारत असत आणि ह्याकडे नांगरान चरिये मारतात. ह्यांना योग हरकत नाही ना. अकडे घातलेलो हा, अकडे घातलेलो असा ह्यो म्हणजे जेवढ्याक तेवढा ह्या बरा ना, म्हणजे जेवढा लांब ओढूचा म्हणजे काम भारी असता.
हम्म हम्म होय ह्याच्यापेक्षा मोठा घेतो आम्ही.
हा हा पण
एवढ्यामध्ये लय छोटा झाला. चार माणसं तीन माणसं पटापट येतो.
ह्या बघा काय ता, ह्या बघा काय ता.
आता माहिती धावडलं मोठी घ्यावं म्हणून.
हा जवळ वाढणार झालो, वाढणार हैराण होता त्याच्यात. तिकडे ते पॉवर टिलरच्या साह्यान गोटो मारत असत. नाही कर घर काही दिसत नाही.
सरळ जावा. सोडून दिले का ती जमली
<laughs>
बाजूला काय बाजूला जात पत्ती. अरे पण सरळ जातात काय अशी वळतात काय मग सांगतच नाही चला.
नाही ना, ते कसे वळत राहतो.
चव्हाण बिर्जे शेटवे बांदिवडेकर
सगळे गाडी अवघड.
गाडी गावकर वरती सगळ्याकडे.
गोलतकर.
हा हा याकडे असे अर्धे अर्धे घेतात. खाली ते दोगदान दोगदान नांगर ओढतात, त्यांका बघून या. आम्ही गोठण्यातले गाडी गावकर. हे दोगदान नांगर ओढत असत. गोलतकर गोलतकर गोड आवडसकर असे असत. ह्या रावलेल्या एका परत अशी ना कुदळीन तरी मारायची ना. सगळा गावात नाही एका ह्याच्यात.
शत्रुघ्न आंबेडकर
वय किती तुमचा?
पंच्याऐंशी.
शाबास. पंच्याऐंशी वर्ष वय असा शेती करतात आणि हे जोगदान इकडे वळतात बघा. नांगर वडत एक तो नांगर वडी होते आणि हे जोगदान वडत असत.
जमीन पण
हा हा ह्या एवढो भाग असो रावता मग तो परत कुदळीन खणाचो लागता.
पुढे जाऊ गावत नाही, पुढे जाऊ गावत नाही ना.
हा पुढे जाऊ गावत नाही.
पण मग त्या बैलांनी गोल गोल फिरण्यापेक्षा ह्या बरा ना हो. बैल अंकात लय त्रास होता, थांबत राहायचा लागता आणि परत न- घालणाऱ्यांची पण धांदल होता ना, होय ना?
धावायचा धावायचा लागता.
हा, घालणाऱ्यांची पण धांदल होता. ह्या आपला बरा एकदम सरळ रेषेत असा. आणि परत नंतर अं, कोळपू गो बरा ना, या रान काढतला काय कोळपतला असा?
तुमच्याकडे भर घालू.
हा, भर घालू काही मग रान एवढा येवता ना, हे सगळं सगळं भुईमुगच घालतो ना.
भर घालू बाई. होय होय, भुईमुगाच हवी.
हे सगळा पठार जा आता सगळा भुईमुग घालतो असा. आणि चार दिवस पाऊस येता नाही ना रुजत घातल्यापासून.
हां. काय सांग पावसाचं कोण
आणि ती तिकडे थंय खोपटी घातलेली असा. आता प्रत्येकाची वेगवेगळी खोपटी असतली ना.
प्रत्येकाची वेगळी.
अं, डुकरा येतात काय गवरडे?
डुकर आहे.
डुकरा
रेव येतो.
अं, केडली म्हणजे बराचसा असा नुकसान होची पण शक्यता असा. हा, साविंद्रा पण खातो. मग आता काय शेतकऱ्यांनी करायचा काय?
कांदा खातो, केळी खाली खातो, केळी का कोण काय करू शकत.
मग काय काय करता सांगा ऐका. अगदी फरोच्या फरो येतली हा.
होय होय होय, खरं आहे. आणि
कोकणची लाल परी गेली. आणि आता मी परत हैसर इलय आमच्या बहिणीकडे. अर्धो अर्धो नाही, अजून भरपूर कोपरो हा. एक दोन तीन चार भाग करूचे लागतले अजून. एवढे एवढे ना, एवढे एवढे चार भाग करूचे लागतले अजून. ह्याच्यावर आता नंतर गुटो मारणार, अशी रका पेरायची, मुंगळी वगैरे लागत नाही.
हम्म. होय होय.
त्याका वा- वारो कमी होय ना.
हम्म. वाऱ्यान जाता पुढे.
तर ह्यो अर्धो कोपरो नांगरून गर घालून झालेले असत आणि असो लेवल करतात, म्हणजे गुटो मारतात. आम्ही पहिले गुट्यावर बसाक लय धावायचे, तेव्हाची काय मजाच वेगळी होती. अशा पद्धतीने सगळी लेवल केलेली असा. घर सगळं दडलेलो असा. आणि हे का परत राखा व्हाय ना हो, कबुतरा किंवा कावळे उचलण्याची शक्यता असता घर. हय बसान राव काय रुजान येता ना. स- भरपूर असा मेहनतीचा असा काम असा. आडवली गावातील बरेचसे शेतकरी भुईमुगाची शेती करत असत. आणि मी लय मस्त की अळम्याची भाजी खाऊन एक दोन तास गेलेले आमचे का हो, एक दोन तास गेलेले असं.
हो.
आणि आम्ही तिघाव जण ठणठणीत असो. काय त्रास होता? <laughs> त्रास वगैरे काय आमका होत नाही. आम्ही ठणठणीत असो. आणि मस्त की बहीण आणि आमचे भावाजी हय भुईमुगाचे घर घालते असत. बराचसा असा अजून काम असा. तर मी जात आहे आता घराक. तर मी आता इलेलो आहे आडवली गावात, मालवण तालुक्यातील गाव असा. तर बरेचसे शेतकरी हय पावसाळी शेती करतात, त्याच्यात भुईमुगाची शेती करत असत.
व्हायचं भुईमुग घालूक लागलंय आणि जातोय घराक. तर या शेतकऱ्यांसाठी एक लाईक नक्कीच होऊ दे. धन्यवाद.